ज्येष्ठ नागरिक संघ तपोवन येथे आज महिला दिन साजरा करण्यात आला. सुरुवातीला दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे निवेदन सौ उर्मिला कुलकर्णी यांनी केले. तसेच दीपप्रज्वलन श्रीयुत प्रभावती सरनाईक व श्रीयुत भाट यांच्या हस्ते करण्यात आले आणि त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. सुरुवातीला गणेशवंदन श्रीयुत मानकर यांनी आपल्या गीताने केले.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
आणि इथं जमलेल्या सगळ्या आपल्या महिला, आमच्या भगिनी, आमचे सगळे बंधू यांचं मी आमच्या संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करते. आज आठ मार्च जरी असला तरी आमच्या काही संचालकांनी सांगितलं की आम्ही तुमचा या महिला दिन साजरा करणार आहोत आणि ते खरं करून दाखवत आहेत. सगळेजण इथं जमलेले आहेत आणि आपल्याला प्रोत्साहनही देत आहेत. आपली पृथ्वी, वसुंधरा, ही सृष्टी, आपली आई देवी लक्ष्मी, देवी सरस्वती या सर्व स्त्री रूपातच आहेत. सजीव घटकांना तारक, प्रेरक, रक्षक आहेत. या सर्वांनाही मी आपल्या या महिला दिन, दिन महिला दिनानिमित्त अभिवादन करते. आताच गणेश वंदना श्रीयुत मानकर सरनी केली, त्यांना मी धन्यवाद देते. आणि जागतिक महिला दिवस एकाच दिवशी आलेला आहे.
हा एक अपूर्व योग जुळून आला आहे. भगवान श्री शंकराचं अर्धनारी नटेश्वर रूप आपल्याला हेच सांगत आहे की दुष्ट शक्तींचा सामना करण्यासाठी तो शिव आणि आदिमाया एकत्र असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शिवरात्र आणि महिला दिन म्हणजे रात्र आणि दिवस एकत्र करायचा, म्हणजे सारखी महत्त्वाची कामं चालू राहतील. कालचक्र हे असंच गतिमान राहिलं पाहिजे. तो आणि ती एकत्र राहणं, रात्रंदिव रात्रंदिवस कार्य करत राहणं, तरच आपली वाट वाटचाल योग्य दिशेनं चालू राहणार आहे. म्हणून महिला दिनाच्या आणि महाश महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याच्या दोन बाजू आहेत. तसेच असेच तात्विक उपयुक्त, मनाला शांती देणारे आणि पटवणारे असे श्री गोंदावलेकर गोंदावलेकर महाराजांची प्रवचनं आहेत. त्यांचं प्रवचन आम्ही रोज वाचत असतो. तीनशे पासष्ट प्रवचनं एकेका दिवसाची, प्रत्येक दिवसाची आहेत. आणि आजचं हे प्रवचन आपल्या इथल्या आता होऊ घालणाऱ्या संचालिका सौ विभावरी कुलकर्णी आपल्याला वाचून दाखवणार आहे.
प्रपंचाच्या अपूर्ण गोष्टीत केव्हाही समाधान मिळणार नाही. सर्व अनुभवात आत्मप्रचिती हीच खरी. दुसऱ्याने पुष्कळ अनुभव सांगितले, परंतु स्वतःला येईल तो अनुभव हाच खरा महत्वाचा.
यानंतर सौ विभावरी कुलकर्णी व अर्चना कुलकर्णी यांनी बहिरी ससाणा ही नाट्यछटा सादर केली.
अहो अहो दमयंतीबाई, दमयंतीबाई, काय लक्ष आहे का मेलीचं? जातेच पुढं आता. अहो नमस्कार म्हटलं.
अहो कोण तुम्ही आणि अशा अचानक घरात कशा घुसला?
अरे अरे अरे, असं रागवू नका.
काही विचारायची पद्धत बिद्धत आहे की नाही?
अहो रागवू नका, चिडू नका. मी पत्रकार पार्वती पोटभरे, तुमची मुलाखत घ्यायला आली आहे.
हे बघा तुम्ही, हे बघा तुम्ही चित्रकार असाल पण माझं काही चित्रबित्र काढायचं नाही सांगून ठेवते.
अहो मी चित्रकार नाही, पत्रकार.
हा,
पत्रकार
सूत्रधार होय.
धार. अहो मी सूत्रधार नाही, चित्रकार नाही, पत्रकार आहे. पत्रकार, पत्र आणि कार, पत्रकार,
काय बाई आहे. हा हा, म्हणजे तुम्ही.
पत्रकार.
यानंतर श्री विजय गुरव सर यांनी काही खेळ घेतले व एक गीत सादर केले.
दिनाच्या निमित्ताने आपण महिलांना काय त्यांचा सत्कार वगैरे काहीतरी देऊन त्यांना बोलावणं करत असतो. तर महिला दिन हा एक अत्यंत महत्त्वाचा, अमेरिकेमध्ये ती संघटना निर्माण झाली आणि त्यांनी ते काम सुरू केलेलं आहे. या सर्वांना सर्व कार्यक्रमांमध्ये ज्यांनी ज्यांनी इथे सहभाग घेतला कार्यक्रमात त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि सगळ्या भगिनी इथे जमलेल्या आहेत त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी सदिच्छा देतो मी तुम्हाला. हां, तर मला दोन तीन गोष्टी खेळ करायचे आहेत तुमच्याबरोबर. मागाशी खेळ केला का आपण? नाही केला. तर उजवा हात पुढे करा असा. हे करून बघायचं काय होतंय. तुम्हाला जर आवडलं तर करा, नाही आवडलं तर करू नका.
म्हणजे असा.
असा असा हात करायचा आणि मी असा हात ठेवणार त्याच्यावरती.
बर.
हां, तुमचा हात असा ठेवायचा वरती, दुसरा हात दुसरा हात ठेवायचा असा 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 ठेवायचा. वा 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 वा, छान छान. वडीलधारी मंडळी सुद्धा छान काम करतायत, मला आनंद वाटला. मी म्हणेन चिमणी उडाली, तुम्ही म्हणायचं भुर्र असं करायचं. हा, समजलं तुम्हाला? भुर्र असा मोठा आवाज आला पाहिजे. चिमणी उडाली, कावळे उडाले, पोपट उडाले, हत्ती उडाले. हा, छान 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 छान.
हत्ती हत्ती बुर्र सोडून दिला.
हा, मी जवळ पस्तीस वर्ष शिक्षण क्षेत्रात होतो. एका मुलानं विचारलं, तुम्ही गुरव सर होय, तुमच्या देवाचं नाव काय? आता तेहतीस कोटी देवापैकी एकाचं नाव घेतलं तर बाकीचे कुठं कुठं मारतील, कल्पना येणार नाही. म्हणून मी काय म्हटलं, in this time you are my God असं म्हणालो. या क्षणाला तुम्ही माझे देव आहात, माणसातलाच देव आहे तो. तो म्हणाला कसा आहे ते सिद्ध करून दाखवा. सिद्ध करून दाखवा तुम्ही देव आहे म्हणता, माणसात आहे म्हणता, सिद्ध करून दाखवा. मग मी म्हटलं, अरे मी काहीतरी विनोद करतो, काहीतरी गमती जमती करतो, त्यावेळेला तुमचे हस चेहरे हसून हसतात आणि फुलतात गुलाबाच्या फुलासारखं, होय की नाही? त्या गुलाबाच्या फुलासारखं असा मी माणसातला देव पाहणारा माणूस आहे. तर दुसरा खेळ आहे, मी मध्य प्रदेशमध्ये गेलो होतो आणि तिथे एक अशी प्रथा आहे, गरम दूध करतात आणि दुसऱ्या बाजूला जिलेबी असते, ती जिलेबी आणि दूध मिक्स करतात ते असं, आणि ते देतात खायला. आम्ही पण त्याचा आस्वाद घेतला. आता इथं दूध नाही आणि मध्य प्रदेश पण नाही इथं, तर आपण इथं दूध दुधाचा खेळ करायचा आहे. हा खेळ असा आहे की एक पेला या हातामध्ये, एक पेला या हातामध्ये आहे आणि दूध आहे दोन्हीकडे. मग हे दूध इथं ह्या पेलात ओतायचं, इथला पेला ह्या पेल्यात ओतायचं. असं दोन तीन वेळ झाल्यानंतर हसायचं, पण ते कुठनं हसायचं? पोटातनं हसायचं, इथं नाही हसायचं बरं का. आतून आवाज आला पाहिजे तुमचा, आतला आवाज आला पाहिजे. आतला आवाज आला की तुम्हाला छान वाटेल. तयार सगळेजण? हात पुढे करा, असे दोन्ही ग्लास हातात घ्या, हातात घ्या. वा, काय प्यायला तयार हो. दूध दूध आणि जिलेबी आहे बरं का. हा, मी म्हणेल हा पेला होता इकडे, हा होता, हा होता, हा. आणि आता शेवटच्या वेळेला हसायचं, ते कुठनं हसायचं?
पोटात.
पोटातनं हसायचं. चला, हा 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 हा, आता आता हा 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 हा. ओके ओके, कसं वाटलं? तुम्ही झाले आणि तुमचे चेहरे इतके छान दिसायला लागले. घरी सुद्धा तुम्ही असंच चेहऱ्याने राहणार वागणार बरं का. माझ्याकडे जादू आहे, मी जादूगार आहे माणूस बरं का. ठीक आहे. दुसरं एक तुम्हाला हसण्याचाच प्रकार आहे. हसणं म्हणजे काय? त्याचं शास्त्रीय भाषेमध्ये त्याला श्वासाचे तुकडे पाडणं म्हणतो आपण. हसणं म्हणजे काय? श्वासाचे तुकडे पाडणे. आता एक दीर्घ श्वास घ्यायचा, हा फुफ्फुसाचा व्यायाम आहे. मगाशी शिकवला तो हसायचा व्यायाम, हा आता फुफ्फुसाचा व्यायाम. तुमची कार्यक्षमता वाढली पाहिजे. तर काय करायचं आहे, एक श्वास घ्यायचा जोरात, मोठा दीर्घ श्वास घ्यायचा आणि एका फटक्यात तो सोडून द्यायचा. मी करून दाखवतो. हा असा आवाज आला पाहिजे बरं, अगदी पोटातून, पोटातून घ्या, घ्या श्वास, हा, परत घ्या श्वास, हा, परत घ्या श्वास. आता हा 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 वाढवायचं आणि मजा करायचं. सुरू. हा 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 हा. छान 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 छान, मस्त. मगाशी जो दुधाचा खेळ केला त्यावेळेला एक मला निदर्शन असलं, काही म्हणजे असा करतात आणि तोंडाला पेला असं लावला पाहिजे, काहीने असा लावला पेला. आता याचा अर्थ काय तुम्हाला समजतोय, मी दूध देणारा माणूस आहे, असं काही देणारा माणूस नाही. ठीक आहे, छान. आणखी एक तुम्हाला टाळ्या. आता कुणाच्या टाळ्या जास्त होतात ते बघायचं. हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे. मी असा हात केला की तुम्ही टाळी वाजवायची, मी असा हात वरती केली तुम्ही टाळी वाजवायची. तयार सगळेजण बैठे बैठे सावधान जरा. मी शिक्षक असल्यामुळे जरा विद्यार्थ्यांना शिस्त लावतो. हे ज्येष्ठ नागरिक विद्यार्थी आहेत असं समजूया. आणि आनंद घ्यायचा आहे. आनंद वय विसरून ज्यावेळेला तुम्ही जाता त्यावेळेला जगण्यातला खरा सात्विक आनंद तुला तुम्हाला प्राप्त होतो. तर तयार सगळेजण इकडे, हा ग्रुप एक, मी असे हात केले की जोरात टाळी वाजवायची. म्हणजे आता इकडे गेले की तुम्ही जोरात टाळी, कोणाच्या जोरात टाळ्या वाजतात बघायचं. चला तयार, चला. नाही नाही नाही, एकच एक एक टाळी वाजवायची, एकच टाळी वाजवायची.
एकच हो, एकच.
स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. याला टाळी योग म्हणतात. यानं काय होतं, सगळे स्नायू शिथिल होतात, मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि अतिशय सुंदर तुम्हाला आनंद, आनंदी जीवनाचा अनुभव घेता येतो. मला एक मैत्रीण होती, हा, आणि आमची भेट झाली, मग नोट्स वर देणे घेणं झालं, चर्चा झाल्या, हॉटेलिंग झालं, सिनेमा झाला, आणि तीन वर्ष कधी गेले कळलंच नाही मॅडम. पेपर संपल्यानंतर, शेवटचा पेपर संपल्यानंतर आता म्हटलं आता धीर धीर धरायचं आणि बोलायचं तिच्याशी. मग आम्ही दोघं जाऊन कॅन्टीनमध्ये बसलो आणि बोलणं सुरू झालं, खाणं पिणं झालं, बोलणं सुरू झालं. मला तुमच्याशी बोलायचं आहे म्हणून. मग काय काय बोलणार आहेस तू? तर मला तुझ्यावर लग्न करायचं आहे. आता लग्न करायचं म्हटलं तर एकदम ती जरा आश्चर्यचकित झाली आणि मग म्हणाली थांबा. तिने पर्स उघडली आणि त्या पर्समध्ये एक राखी होती आणि ती म्हणाली, भैया मेरे राखी के बंधन को निभाने.
दिवसाढवळ्या चांदणे दिसत होत्या मला, दिवसाढवळ्या चांदणे दिसत, म्हणजे दिवसा चांदणे दिसत नाही, पण इतकं तीन वर्ष चार वर्ष एकत्र फिरलो. आणि ती म्हणे भैया मेरे राखी के बंधन को निभाना. अवघड झालं. मी माझ्या सरांच्याकडे गेलो, सरांना सांगितलं असं असं माझा प्रेमभंग झाला आणि ज्यावर लग्न करतो ती काय नाही म्हणते. सरांनी मला छान मार्ग दाखवला. अरे टीव्हीचा एक अँटीना असतोय आणि टीव्हीला बरेच चॅनेल असतात, एक चॅनेल बंद पडलं म्हणून काय झालं, दुसरं चॅनेल सुरू कर की अँटीना फिरवून. आणि आता दुसरं चॅनेल सुरू केलंय ते घरात आहे अँटीना. <laughs> वा. तर तिच्यासाठी मी गाणे सादर करतो तुमच्याबरोबर. माझा वेळ झाला तर सांगा सर मॅडम. मैं कभी न बन जाऊं तेरे प्यार में कभी.
सौ सुषमा गर्दे राहणार पुणे यांनी महिलांना मार्गदर्शन करणारे व तसेच महिला दिनाचे महत्त्व सांगणारे व्याख्यान व मार्गदर्शन महिलांना केले.
आपण शंभर ते दीडशे वर्षाचा हे आहे, मा त्याच्याही मागे जायचं तर खूप बोलावं लागेल. तर त्या ह्याच्यामध्ये अनेक आक्रमणं झाली. पहिले मुघलां मुघलांचं होतं, त्याच्यानंतर इंग्रज आले, मध्यंतरी जहांगीर वगैरे ते मुघलांचेच सगळे. तर या
माईक जरा जवळ धरा.
मग जवळ घ्या.
या गोष्टी प्रत्येक वेळी काय झालं की यामध्ये स्त्रीवर अत्याचार झाले. आणि या सगळ्यांच्या ह्याच्यामधून थोडक्यात सांगते की यामुळं स्त्रीच्या सुरक्षेसाठी म्हणून सुरक्षेच्या नावाखाली स्त्रीवर खूप बंधनं लादली गेली.
मावशी असते, काकी असते, अनेक रूपानं ती नटलेली असते. अशा या स्त्रीबद्दल थोडंसं बोलावं असं मनामध्ये आलं. आणि स्त्री ही कुटुंबाचा कसा कणा असते आणि ते आपल्यासाठी काय करते याची एक थोडक्यात या कविता रूपाने सांगतो. आता ती आता बसल्यात म्हटल्यानंतर आज तिला वाटतं की मा स्त्रियांचं कौतुक करताना तिला विशेष वाटणार. तर ठीक आहे. नारी म्हणजे विश्वाची माता, घरात घरपण देणारी, मायेच्या नात्यातील गोडवा प्रेमाने टिकवून ठेवणारी, हृदयात असते माया खूप, कुटुंबासाठी अविरत झटणारी असते ती अंगणातील तुळस, साक्षात लक्ष्मीचं रूप असणारी ती माता. कुटुंबातील सगळ्यावर असते तिची प्रेमाची सावली. स्त्री म्हणजे असते संसार, स्त्रीमध्ये असते घरातील जीव लावणारी प्रेमळ माऊली. असते स्त्री कुटुंबाचा कणा, असते तिच्यामुळे शोभा, कष्ट करणाऱ्या हातावरती असतो गाडा संसाराचा उभा.
करून नात्यांचा सांभाळ, करुणामय अशी ती संसारी, हातभार लावते संसाराला, सांभाळून सारे करते नोकरी. नमन अशा स्त्री शक्तीला, तुझ्यामुळेच आहे दुनियादार दुनिया सारी. आई, बहीण, मैत्रीण, बायको, किती सुंदर रूपे तुझं ग नारी. जगातील या महिला दिनाच्या मातांना पुन्हा मनपूर्वक शुभेच्छा.
महाशिवरात्र आणि महिला दिन हा असा आगळा वेगळा सगळा समोर जमून आलेला आहे आणि आपण सगळे या कार्यक्रमासाठी आलेले आहात. सगळा कार्यक्रम आपण अगदी छानपणे पाहिलेला आहे आणि कुणीही उठून गेलेलं नाही आहे, हा एक मला फार आनंद झाला आहे खरोखर. नाहीतर माझं काम आहे म्हणून मधूनच उठून जातात, पण आज कुणीही गेलेलं नाही आहे म्हणून मला सर्व महिलांचं, माझ्या भगिनींचं, माझ्या मैत्रिणींचं कौतुक करायचं आहे, तसंच त्यांचे आभारही मानायचे आहे. आमचे बंधू, आमच्या मंडळाचे संचालक, त्यांनीही गीतं सादर केली, काही कार्यक्रम केले. गुरव सरनी आपले खेळ छानपैकी आपल्याकडून करवून घेतले आणि आपल्यालाही आमच्या या भगिनी सगळ्या अगदी उत्साहाने सगळं काम आपलं करणार आहेत. तर आमच्या या सर्व बंधू बंधूंचे पण मी हार्दिक आभार मानते आणि असंच आम्हाला सहकार्य महिलांना सगळ्यांनी द्यावं अशी मी इच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक आभार.
तुम्ही मला वाटतं काही कार्यक्रमांमध्ये सुद्धा आपण हे गीत कुठेतरी ऐकतो आहोत, पण त्याची चाल वेगळी आणि त्यातला संदेश मी फक्त तुमच्यासमोर द्यायचं काम करतोय. कोंबडा हे माध्यम ठरवून कोंबडा कोंबडा कोणी मारियला, माझ्या कोंबड्याचा डोळा, माझ्या कोंबड्याचा डोळा पाटल्या धरलाय त्याचा गळा, माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला आणि माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला, माझ्या कोंबड्याची तंगडी, माझ्या कोंबड्याची तंगडी पोर फिरती उघडी नागडी, माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला आणि माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला, माझ्या कोंबड्याची पिस, माझ्या कोंबड्याची पिस कर्जात बुडलाय रात्रंदिस, माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला आणि माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला, माझ्या कोंबड्याची नळी, माझ्या कोंबड्याची नळी हाय कशी जाऊन दैना त्याची झाली, माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला आणि माझा कोंबडा कोंबडा कोणी मारियला. आता इथं गुरव सर, मानकर सरनी काही गीतं आणि गुरव सरनी काही प्रयोग करून शेण गोरा मोंबा मारी शेंबड र मोंबा मारी शेंबड, धरलं याला भूतान र कापा आता कोंबड, धरलं याला भूतान र कापा आता कोंबड. कसं गडबडा लोळ हो, काय खात नाही पित हो, धरलं असल भूताना हो, धरलं असल भूताना र कापा आता कोंबड, धरलं असल भूताना र कापा आता कोंबड. अरे डागडर आला हो, म्हणे नाही भूत याला हो, आहे मनाचाच रोग हो, धरलं नाही भूतानार कापू नका कोंबड, धरलं नाही भूतानार कापू नका कोंबड.
श्रीयुत मानकर यांनी महिलांच्या विषयी माहिती सांगणारे एक चित्रपटातील गीत सादर केले.
विजय पताका श्रीरामाची श्रीरामाची, विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी आले, प्रभु आले मंदिरी. गुलाल उधळून नगर रंगले, भक्तगणांचे थवे नाचले, राम भक्तीचा गंध दरवळे, राम भक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी ग घरोघरी, प्रभु आले मंदिरी आले, प्रभु आले मंदिरी. आला राजा अयोध्येचा अयोध्येचा, सडा शिंपला प्राजक्ताचा, सडा शिंपला प्राजक्ताचा, सनई गाते मंजुळ गाणी, आरती ओवाळती नारी, प्रभु आले मंदिरी आले, प्रभु आले मंदिरी. श्रीरामाचा गजर होऊनी गजर होऊनी, पावन त्रिभुवन झुकते चरणी, पावन त्रिभुवन झुकते चरणी, भक्त रंगले गुणी गायनी, भक्त रंगले गुणी भक्तियुगाची ललकारी ग ललकारी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. जय श्रीराम. महाशिवरात्र आणि महिला दिन हा असा आगळा वेगळा सगळा संघ जमून आलेला आहे आणि आपण सगळे या कार्यक्रमासाठी आलेले आहात. सगळा कार्यक्रम आपण अगदी छानपणे पाहिलेला आहे आणि कुणीही उठून गेलेलं नाहीये, हा एक मला फार आनंद झाला आहे खरोखर. नाहीतर माझं काम आहे म्हणून मधूनच उठून जातात, पण आज कुणीही गेलेलं नाहीये म्हणून मला सर्व महिलांचं, माझ्या भगिनींचं, माझ्या मैत्रिणींचं कौतुक करायचं आहे, तसंच त्यांचे आभारही मानायचे आहे. आमचे बंधू, आमच्या मंडळाचे संचालक, त्यांनीही गीतं सादर केली, काही कार्यक्रम केले. गुरव सरनी आपले खेळ छानपैकी आपल्याकडून करवून घेतले आणि आपल्यालाही आमच्या या भगिनी सगळ्या अगदी उत्साहाने सगळं काम आपलं करणार आहेत. तर आमच्या या सर्व बंधू बंधूंचे पण मी हार्दिक आभार मानते आणि असंच आम्हाला सहकार्य महिलांना सगळ्यांनी द्यावं अशी मी इच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक आभार.